कचऱ्यावर प्रक्रिया करून पुनर्वापर करावा. प्राध्यापक डॉक्टर तृप्ती करेकट्टी. शिवाजी विद्यापीठच्या हिंदी विभागात स्वच्छता अभियान. शिवाजी विद्यापीठ कोल्हापूरच्या माध्यमातून 1 सप्टेंबर ते 30 सप्टेंबर दरम्यान स्वच्छता अभियान राबवण्यात येत आहे. या निमित्ताने शिवाजी विद्यापीठच्या हिंदी विभागात स्वच्छता अभियान राबवण्यात आलं. यामध्ये उत्स्फूर्तपणे प्राध्यापक व विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. यावेळी विभागातील बाग, हॉल व वर्ग आदीची स्वच्छता करण्यात आली.
या अभियानादरम्यान विद्यार्थी व प्राध्यापक यांना संबोधित करताना हिंदी विभाग अध्यक्ष तृप्ती करेकट्टी म्हणाल्या की, माणसाच्या जीवनात स्वच्छतेला फार महत्त्व आहे. नागरिकांनी परिसर स्वच्छतेबरोबर विचारही स्वच्छ करावयास हवा. जीवनात स्वच्छता आली की निरोगी आयुष्य लाभतं. या जीवनाची गुणवत्ता सुधारते. स्वच्छतेमुळे जीवनातील अनेक समस्या समाप्त होतात. कचरा दुसऱ्याच्या दारात टाकून वैचारिक दारिद्र्य दाखवण्यापेक्षा माणसानं वैचारिक राहून कचऱ्यावर प्रक्रिया करून पुनर्वापरावर भर द्यावा. या अभियानादरम्यान संतोष कोळेकर, प्रकाश मुंज, गीता दोडमणी, रमेश खबाले, सुषमा चौगले, अक्षय भोसले, भाग्यश्री पुजारी, सुवर्णा गावडे, जयसिंग कांबळे, अनिल मकर, प्रकाश निकम आदी प्राध्यापक व विद्यार्थी विद्यार्थिनी सहभाग घेतला होता.
1 सप्टेंबर ते 30 सप्टेंबर शिवाजी विद्यापीठानं स्वच्छतेची मोहीम हाती घेतलेली आहे. आपल्याकडे स्वच्छता म्हणजे कॉन्सेप्ट असते की आपल्या घरातला कचरा उचलायचा आणि दुसऱ्या बाहेर टाकायचा. तर तसं न करता आज आपण या सगळ्या कचऱ्याचा एकतर कंपोस्टिंग करावं किंवा जो कोरडा कचरा आहे प्लास्टिक वगैरे सारखा, तर त्याचा पुनर्वापर करता येईल, रिसायकलिंग, अपसायकलिंग कसं करता येईल ह्याचा प्रयत्न करून बघूया.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.